झेडपी शाळेतील आवडत्या शिक्षकांची बदली, निरोप देताना विद्यार्थ्यांकडून पुष्पवृष्टी. तुळजापूर तालुक्यातील शिवाजीनगर तांडा खडकी येथील झेडपी शाळेचे सहशिक्षक नवनाथ गायकवाड व प्रताप माळी यांची प्रशासकीय बदली झाली. या दोन्ही आवडत्या शिक्षकांची बदली झाल्याने येथील ग्रामस्थांच्या वतीने जंगी सन्मान तर शालेय विद्यार्थ्यांकडून पुष्पवृष्टी करून निरोप देण्यात आला. हे दोन्ही शिक्षक विद्यार्थी प्रिय होते. अनेक विद्यार्थ्यांना त्यांनी घडविले. बंधुभाव, एकता, आपलेपणाची भावना, प्रत्येकाविषयी प्रेम, भेदभाव न करणे या बाबी त्यांनी विद्यार्थ्यांना शिकवल्या. त्यांच्या सहवासात अनेक विद्यार्थी घडले. विद्यार्थ्यांप्रती त्यांची चांगली आत्मीयता होती. गुणवत्ता वाढीसाठी नेहमीच पुढाकार होता. शाळेतील विविध उपक्रम त्यांनी राबवले. प्रताप माळी सर यांनी 11 वर्षे सेवा बजावली तर नवनाथ गायकवाड सर यांनी 8 वर्षे सेवा बजावली. या दोन्ही शिक्षकांनी येथे अध्यापनाचे चांगले कार्य केले. त्यांच्या एकंदरीत कार्याची दखल घेऊन ग्रामस्थ व शालेय कमिटीच्या वतीने या दोन्ही शिक्षकांचा जंगी सन्मान करत शालेय विद्यार्थ्यांकडून पुष्पवृष्टी करून निरोप देण्यात आला. याप्रसंगी खडकी ग्रामपंचायतीचे उपसरपंच राहुल झापा राठोड, शालेय कमिटी अध्यक्ष राजू गुराप्पा राठोड, झापू राठोड, हिंदू राष्ट्र सेना उपशहर प्रमुख लिंबाजी जाधव, बाबूलाल चव्हाण, नागेश राठोड, बंडू चव्हाण, सुभाष राठोड, देविदास राठोड, मिथुन राठोड, चंद्रकांत चव्हाण, फुलसिंग राठोड, अमित चव्हाण, अनिल चव्हाण, शिवाजी राठोड, सुरेश राठोड सह कमिटीचे उपाध्यक्ष, सर्व संचालक, ग्राम विद्यार्थी, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सरांनी निरोप समारंभ होतोय. आपण बंजारा समाजाच्या तांड्यावर आपण या ठिकाणी शिक्षक म्हणून सेवा बजावली. काय अनुभव आला आणि काय आपण संदेश देणार आहात?
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा लमनतांडा खडकी येथे मी 2018मध्ये या ठिकाणी आलो. सुरुवातीला प्रथम आल्यानंतर बंजारा समाजाची भाषा वेगळी, व्यक्ती वेगळे, मुलं वेगळे, सगळी अवस्था वेगळी होती. परंतु याही अवस्थेमधून सर्व गावकऱ्यांनी मला सहकार्य केलं. गावातील मुलांना भाषेचा प्रॉब्लेम असल्यामुळे मराठी भाषा आणि बंजारा भाषा या दोघीचा सुवर्णमध्य साधण्याचा प्रयत्न मी आणि श्रीयुत प्रताप माळी सर यांनी केला. त्यातून पण सर्व मुलांना आम्ही शिकवण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. आज या ठिकाणी आमची बदली झाल्याने आम्ही दुसऱ्या ठिकाणी गेलेलो आहोत.
ते सरकारनं आपण काय उत्तर द्याल?
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा लमनतांडा खडकी येथे 2014 ते 2025 अशी 11 वर्षे सेवा करून मी माझी बदली आता गेल्या महिन्यात तेर या केंद्रामध्ये झालेली आहे. तर 11 वर्ष म्हणजे खूप मोठा काळ असतो. एक पिढी बघितल्यासारखं मी इथं पाहिलेलं आहे. गावातील मुलं आणि गावातील नागरिक हे अतिशय हुशार आणि अतिशय मायाळू स्वभावाचे असे नागरिक इथं भेटलेले आहेत आम्हाला. इथून जाताना आम्हाला खरं तर खूप वाईट वाटतं आहे, परंतु नाईलाज असतो, शेवटी प्रशासकीय बाबी आहेत. परंतु 10 वर्ष 11 वर्षामध्ये जे काय काम केलं, मुलांना आपण जे काय ज्ञानाचं हे दिलं, ज्ञान दिलं, ते एक मनात समाधान आहे. आणि ग्रामस्थांनी देखील आमचा योग्य तो सन्मान केला, त्याचंही एक मनात समाधान आहे. धन्यवाद.
आज सरांचा निरोप समारंभ देण्यात आलेला आहे, पुष्पवृष्टी करण्यात आलेली आहे. कसा आनंद या ठिकाणी पाहताय तुम्ही एकंदरीत?
आज शिवाजीनगर खडकीतांडा येथे सरांचा, दोन्ही सरांचा, गायकवाड सर व माळी सर यांचा आज निरोप समारंभ आयोजन करण्यात आलं होतं. गेल्या 11 वर्षापासून माळी सर व गायकवाड सरांनी चांगल्या पद्धतीने आपल्या विद्यार्थ्यांना शिक्षण दिलेलं आहे. भाषेचा अनुभव नसताना देखील मुलांना, बंजारा समाजाच्या मुलांना मराठीच्या भाषेचा अनुभव नसल्यामुळे त्यांना चांगल्या प्रकारे सरांनी योगदान दिलेलं आहे. त्यासाठी मी सरांचा आभार व्यक्त करतो.